मित्रा हो, आता बारीक कुत्र्याच्या पिल्ले ना पहा, मग चप्पल आहे ना
ते तिकडे नेली.
तिकडे घेऊन गेलं पाहिजे. कुठे गेले ते? बस बस आता पाणी.
ते ते
अरे बाप रे बाप मित्र, आता गंमतच पाहतो मी आता. कुठे तेव्हा? अरे अरे, कुठे ते ते बात तेव्हा मित्र इथे ना हे बाई, एक चप्पल राहिली बाई बरं का.
ते ते भामटे ते भामटे पैसे
कुठे हे बाई, एक आणि एक आहे ना त्या तिकडे घेऊन गेला.
एक त्या तिकडे नेली.
आता तिकडे जाता का वय बाबा? अरे इकडे काय चप्पल इथे बंधू माई तुम्ही?
नाही
नाही ते घेऊन गेलो तर तिकडे आणले
हा
तिकडे घेऊन गेल ते
तिकडून.
अच्छा अच्छा, परत आणून दिली ते नाही ना. अरे म्हणजे बाबा ते इमानदार आहे बा ते, आहे की नाही? अरे अरे बंधू बी आले अरे यार, तू बंधू नव्हतं घेत अरे गेली मग महिने सगळे पाण्यामध्ये.
माणसापेक्षा मान- माणसापेक्षा मान
फेसबुकवर टाकतो, फेसबुकवर जाऊ दे तिथं बस. अरे आता ते काय काय बाबा, जाऊ दे आता कट. चाल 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 इकडे चाल. ए बदमाश, मग चपला घेतो घेऊन जातो तिकडं. आ छटेला बदमाश. मग आता काय करतो माहितीये का? आता त्याला आहे ना मी आता त्याला सांगतो की आपली चप्पल घेतली नाही माझी. त्या बा आता कसं येऊ राहिला बरं का इकडं. हा चाल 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 छकुले चाल, छकुले चाल चाल, छकुले चाल. आ आ मा पायात ना काय घुसो काचा कोचा मार इकडे लय बाटल्या बुटल्या फेकत येते दारुडे. छकुले छकुले, मग चप्पल घेऊन गेलती तू? आ बदमाश, छातीले बदमाश. त्या बाईची माय पण आली आहे ना. हा मग चप्पल घेऊन जाते तू? हं? कोय नटखट नटखट, ए नटखट. आ आ आ हा आता ओळखलं तिनं आपल्याला. तिच्या तिच्या आई पाहिले का ब- बंधू? ती तिच्या आईला काय वाटतं माहितीये का की तसं काय चोरून गिरून घ्यायला चाललं काय पिल्लू गिल्लू चोरून. तिच्या समोर एक पिल्लू नेलं ना बंधू चोरून पहिलं
त्याच्यामुळे कोणत्या बी आईला काय वाटतं,
आहे ना, की त्याच्या आईला काय वाटतं बाबा माझं पिल्लू चोरून न्यायला लागला. आणि तिच्या समोर एक पिल्लू आहे ना बंधू चोरीला घेऊन गेले बरं का चोट्ट. या बाय बाय, त्याच्यामुळे ना ती ना ध्यान ठेवते. असं कोणी लाड घाला लागला तिला माहिती आहे, लाड म्हणजे तिला माहिती आहे लाड घालता घालता आहे ना मग पिल्ल्याला कोणी बी आहे ना म्हणजे डाव मारू शकतंय. या लोक या अशीच करते म्हणशील. हे लोक मनुष्य लोक लय आगावे म्हणशील. दाटुकच आपलं लाड घालायचं निमित्त करते आणि लगेच पिल्लू काखात घेऊन, मग ते माणसाचा असो का प्राण्याचा असो, कितीक माणसाचे पिल्ले असं बारीक बारीक छोटे छोटे लेकरं बस स्टँड इकडे तिकडे काय आपण झोपलो जसा डोळा लागला कधी लगेच तिकडून गायब केलेले. हा चकुले चकू आहा, काय खेळायला आलं? आ आ आ आ आ डडंग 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 डंक डडंग डंक डडंग डंक डडंग डंक डडंग डंक डडंग. आ आ आ आ आ मित्रांनो तुमच्या हातातले आहे ना धूम्रपानातला लपवा बरं का. कॅमेरा मी इकडे असा करू राहिलो आणि नाही तर मग तोंड तिकडे करून घ्या. आ आ आ आ डिडिंग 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 डिडिंग. मित्रांनो या बाई छकुले छकुले मी काकत घेऊ का? ए इकडे छकुले, अरे मग चप्पल नको नेऊ रे बाबा.
चप्पल घेऊन गेला.
आता तर काय म्हणतात त्याला थंडी काकड्याची आताच घेतली तिला, अजून दोन महिने पण नाही झाले, कम से कम तीन महिने झाले पाहिजे. कुठं पळाली? ए इकडे चाल छकुले, चप्पल नको घेऊ छकुले.
हा, चप्पल नेती बदमाश, चप्पल नेती. हा, चाल इकडे इकडे चाल. बंधू संघ उचलकूत करते तू. हा, बंधू संघ उचलकूत. मित्रा, अरे हिला मी काखात घेतलेलं या ठिकाणी. तुम्हाला मी आता दाखवतो तुम्हाला. ह्या पा छकुली चांगली जडबदक झाली. पहिलं बारीक पिल्लू होतं चिटकुलं, आता जडबदक झालेलं आहे. आणि ह्या पा किती नादर झालेले दिसतं का? हा छकू, आपल्या मित्राला हाय कर, हाय कर छकुले, हाय कर. तेव्हा तिच्या मायचा का तार पडा चालला. तिला वाटलं जसं काय पिल्लू घेऊन जात का.
ते बी घेऊन जातो काय?
हा, तिला वाटलं नेतो का चोरून केलं. नाही रे बाबा, मी चोट्टा नाही आहे, मी तुमचा दोस्तच आहे. हा, इथं राहता आपला कारभार.
Rupees twelve received on PhonePe.
Oh my God, आवाज नाही आला पाहिजे. ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही मित्र. मग आता या ठिकाणी आपण आपली स्टोरी आता इथे समाप्त करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता याच राहता पण बंद होतं सकाळ सकाळी धिंगाणा. जय होईन ते होईन. एक चुटका बनवून टाकला आता सकाळचा आपल्या छकुली सोबत. छकुलीनं छकुली आपली चप्पल चोर झालती, त्याच्यामुळे मी तिला रंग हात धरायचा प्रयत्न केला, पण तिनं गोडीत आणून दिली चप्पल. त्याच्यामुळे आता छकुलीला एक गुन्हा माफ आहे. परत तरी पण ती तिकडे चालली माया चपलीकड. चाल इकडे, तिची माय तिच्या मागा मागाची. चलो, इसी बात पे आज का अपना ये छोटा सा क्या बोलते उसको वीडियो समाप्त करते हैं और इसी बात पे जय हिंद, जय महाराष्ट्र करते हैं. Okay, bye.